नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माहिती खजाना या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आणि आज आपण खडी साखर अर्थात rock sugar या पदार्थाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या शरीराला होणाऱ्या अनेक समस्या व आजार डॉक्टरांकडे न जाता घरगुती उपायांद्वारे बरे होऊ शकतात आणि म्हणूनच पूर्वीची जुनी जाणती माणसं अनेक आजारांवर घरातच औषधं शोधून काढायची व त्यांचा उपयोगही व्हायचा. आपल्या स्वयंपाकघरात तर असे अनेक पदार्थ आहेत ज्यांच्यात मेडिसिनल प्रॉपर्टीज अर्थात औषधी गुणधर्म आढळतात. तर आज आपण अशाच एका पदार्थाविषयीची माहिती जाणून घेणार आहोत, ते म्हणजे खडीसाखर, ज्यात आपण खडीसाखर व नॉर्मल टेबल शुगर यातील फरक काय, कोणता प्रकार अधिक पोषक मानला जातो, प्रमाणात खडी साखर खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात व यात कोणते औषधी गुणधर्म आढळतात आणि खडी साखर कशी तयार केली जाते, या सर्व विषयांवर बोलणार आहोत. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरी खडीसाखर असतेच व घराघरांमध्ये सहज उपलब्ध असणारी खडीसाखर अनेक औषधी गुणांनी युक्त आहे. आयुर्वेद शास्त्रातील अनेक औषधांमध्ये खडीसाखरेचा वापर केला जातो. खडीसाखरेला हिंदीमध्ये mishri व इंग्रजीमध्ये rock sugar म्हटलं जातं. बाजारात दोन प्रकारच्या खडीसाखर मिळतात. त्यापैकी एक प्रकारच्या खडीसाखरेचा आकार अगदी प्रमाणशीर आणि एकसारखा असतो, तर दुसऱ्या प्रकारची खडीसाखर जरा ओबडधोबड असते. ही दुसऱ्या प्रकारची खडीसाखर आरोग्यासाठी उत्तम आहे असं आहार तज्ज्ञ सांगतात. खडीसाखर उसाच्या रसापासून तयार केली जाते. उसाचा रस उकळला जातो व सॅच्युरेटेड पाक बनवून त्यात दोरा घालून नैसर्गिकरित्या स्फटिक अर्थात क्रिस्टलाइज व गार होण्यासाठी ठेवला जातो. जसजसं मिश्रण गार होऊ लागतं तसतसं दोऱ्याभोवती साखरेचे मोठे दगडासारखे स्फटिक तयार होऊ लागतात. यालाच आपण दोऱ्याची खडीसाखर म्हणून ओळखतो. काही वेळेस खडीसाखर पांढरी करण्यासाठी प्रक्रियेदरम्यान पाकात दूधही घातलं जातं. हल्ली दोऱ्याचा वापर न करता बनवलेली विशिष्ट आकाराची खडीसाखर देखील मिळते. खडी साखर विशेषतः आशियाई पाककृतींमध्ये वापरली जाते. चहा, चवदार पदार्थ गोड करण्यासाठी याचा वापर केला जातो. टेबल शुगरच्या तुलनेत खडी साखर कमी गोड आहे, ज्यामुळे ती अनेक पेय व पदार्थांमध्ये माइल्ड फ्लेवर करिता वापरली जाते. खडी साखर मुख्यतः नैसर्गिकरित्या तयार केली जाते, तर रोजच्या वापरात येणारी साखर अर्थात टेबल शुगर तयार करण्याकरिता अनेक प्रकारच्या केमिकल्सचा वापर केला जातो व तिला रिफाईंड केलं जातं, ज्यामुळे खडीसाखर ही आपल्या नेहमीच्या रिफाईंड साखरेपेक्षा खूप जास्त पोषक आहे. मित्रांनो, खडीसाखर खाताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ओबडधोबड आकाराची खडी साखर खावी. जी खडी साखर एकसारख्या आकाराची असते ती रिफाईंड शुगरचाच एक प्रकार आहे. आयुर्वेदिक शास्त्रातील अनेक औषधांमध्ये खडी साखरेचा वापर केला जातो. रिफाईंड साखर खाणं जरी आरोग्यासाठी हितकारक नसलं तरी खडी साखर मात्र काही प्रमाणात खाण्यात काहीच हरकत नाही. शिवाय खडी साखरेत रिफाईंड साखरेपेक्षा कमी प्रमाणात कॅलरीज असतात.
खडीसाखर आरोग्यासाठी उत्तम असून त्यामध्ये अनेक पोषक घटक असतात, जसं की विटॅमिन्स, मिनरल्स आणि अमिनो ॲसिड्स इत्यादी. व हे खाल्ल्याने आपल्या शरीराला बरेच फायदेही मिळतात, जसं की.
आयुर्वेदानुसार खडी साखर ही थंड गुणधर्म असलेली आणि वात, पित्त, कफ यांचं संतुलन राखणारी आहे. जर तुम्हाला सतत कफ अथवा खोकल्याचा त्रास होत असेल तर तुम्ही खडी साखरेचा वापर करू शकता. खोकला सुरू झाल्यावर तोंडात खडी साखरेचा तुकडा ठेवावा, ज्यामुळे तुमचा खोकला थांबेल. खडी साखर चावून खाऊ नका, खडी साखर फक्त तोंडात ठेवा, ज्यामुळे तुमच्या घशाचं इन्फेक्शनही कमी होईल. जर तुम्हाला अशक्तपणा आला असेल तर दुधामधून खडीसाखर घेतल्याने नक्की फायदा होईल. अशक्त लोकांनी नेहमी त्यांच्याजवळ खडीसाखर ठेवावी, ज्यामुळे जेव्हा अचानक थकवा येईल तेव्हा खडीसाखर तोंडात ठेवा. खडीसाखरेमुळे रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. जेवणानंतर बडीशेप आणि खडीसाखर खाण्याची पद्धत आहे, कारण यामुळे तुमची पचन संस्था मजबूत होते. मुख दुर्गंधीचा त्रास अनेक जणांना असतो. अशा लोकांनी नियमितपणे खडीसाखर खाणं फायद्याचं ठरतं. यासाठी जेवण झाल्यानंतर खडीसाखरेचा एक खडा आणि थोडीशी बडीशेप तोंडात टाका आणि चावून चावून खा. याने तोंडाची दुर्गंधी कमी होईल. खडीसाखरेमुळे तोंडातील बॅक्टेरियाज कमी होण्यास मदत होते. म्हणून जर तुम्हाला सतत तोंड येत असेल तर खडीसाखरेचा खडा तोंडात ठेवा, ज्यामुळे तुमचा हा त्रास कमी होईल. शिवाय तोंड येण्यामुळे होणारी जळजळ आणि दाहही कमी होण्यास मदत होतो. खडी साखरेचा गुणधर्म थंड असल्याने ज्यांना छातीत जळजळ, ऍसिडिटीचा त्रास असतो त्यांनी खडी साखरेचं पाणी प्यावं. यांनी ऍसिडिटी कमी होण्यास मदत होते. तसंच नॉझिया व मळमळ यासारखे त्रासही कमी होतात. उन्हाळ्यात खडीसाखर भिजवून खाल्ल्याने पोटात थंड होतं आणि शरीरातील पाण्याची कमतरता दूर होते. त्यामुळे उन्हाळ्यात खडीसाखर खाणं खूप प्रभावी आहे. बऱ्याचदा अनेकांना उन्हाळ्यामध्ये नाकातून रक्त येण्याचा त्रास होत असतो. अशा वेळी तोंडात एखादा खडीसाखरेचा खडा टाकणं फायद्याचं ठरेल. खडी साखर तुमच्या मेंदूला आराम देण्यासाठी आणि मानसिक थकवा घालवण्यासाठी फायदेशीर आहे. यासाठी दररोज खडीसाखर आणि अक्रोडची पावडर दुधातून घ्या, ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांतता मिळेल व दिवसभर फ्रेश वाटेल. जेवणानंतर अथवा दोन जेवणांच्या मध्ये जर तुम्ही खडी साखरेचे पाणी प्यायलात तर तुमचा दृष्टी दोष कमी होतो.
तर मित्रांनो, हे आहेत खडी साखर खाण्याचे फायदे. पण असं जरी असलं तरी देखील अधिक प्रमाणात याचं सेवन करू नये. तसंच एखाद्या आजारावर औषधी म्हणून याचं सेवन करायचं असल्यास प्रथम डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि माहिती खजाना हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याच्या बाजूला जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.